नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
शहरातील वाढत्या चोरांमुळे व्यापारी वर्ग त्रस्त. शहरात हिवाळा असल्याने पेट्रोलिंग वाहनांची गस्त वाढविणे गरजेचे. चड्डी गँग व बुरटे चोरांमुळे पोलीस हतबल.
त्या मुलाने
दुकानातील व परिसरातील CCTV बंद असल्याने पोलिसांसमोर आव्हान.
तिन्ही ड्रॉवर ओपन करायला
मागे आपल्या दुकानात काम करीत असलेल्या व्यक्तीवर मालकाचा संशय.
आणि हे तिघं आपलं डेली कॅशचे ड्रॉवर आहे आणि एक ओनर ड्रॉवर आहे.
तो ओपन नाही केलं.
चार ड्रॉवर तोडले नाही, ते पण तोडलेलं आहे.
वो भी तोडले ना.
हो, ते आता सकाळी आले मुलं. बाकी पूर्ण गल्ला साफ केला.
चिल्लर काही नेले नाही.
चिल्लर नाही गेली.
ते जाऊ दे, तुझ्याकडे किती ते बघा. दाखव काय काय केलं ते सांग. हा, उघड हे फक्त व्हिडिओच्या खाली उघड. खुर्ची सरकव. नाही, हे सगळे तोडले जाऊ. हा हा हा, काय काय पैसे गेले? चिल्लर आहे ते जाऊ दे, किती ते जाऊ दे, चिल्लर आहे, पैसे गेले. एक नंबर ड्रावर, एक नंबर ड्रावर तर इथं सेपरेट लिहिलेलं आहे तिथं. टोटल एक करून टाकलंय. बरं, खालची काही पैसे होते का? बरं, किती आहे कॅश इन हँड? 25,806. 5,000 अजून आले होते का? पाचशे
सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. मालेगाव शहरातील प्रख्यात व्यापारी ओम गगराणी यांच्या दुकानात अज्ञात चोरट्याने संगमेश्वर येथील देवी मंदिर परिसरात बांधकाम सुरू असल्याने याचा फायदा घेत चोरट्याने डाव साधला. बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणाहून दुकानाच्या खिडकीचे गज कापून रात्रीच्या वेळी आत प्रवेश करून दुकानातील कोणत्याही चीज वस्तू न घेता फक्त गल्ल्यातील शिल्लक 46,800 रुपये घेऊन आल्या त्या रस्त्याने परत पोबारा केला, असे दुकानदार ओम गगराणी यांचे म्हणणे आहे. तसेच या प्रकरणाचे पुढील तपास छावणी पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी करीत असून उशिरापर्यंत अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.
तिकडून त्यांना तिथे थोडं जागा आहे. तिथे जागा आहे का? हो.
तोडले ना ते आम्ही नाही तोडलेले.
ही ग्रिल पण इकडे पडलेली होती.
पलीकडे काय? पलीकडे काय आहे?
बांधकाम चालू आहे, मी दाखवतो तुम्हाला.
ट्रस्टीचं बांधकाम चालू आहे, देवी मंदिरच्या ट्रस्टीचं बांधकाम चालू
डायरेक्ट म्हणजे इकडे जिना आहे डायरेक्ट.
आहे. आहे कॅमेरा ते घेतोय, फुटेज मागवतोय. हात हात बरोबर.
एकदम जिना आहे तो समोरचा नाही 2 मिनिट समोरचा जिना आहे.
एकदम जिना मोकळं, एकदम मोकळं आहे, म्हणजे कोणी साधारण माणूस तिथे येऊन बसून तोडून मध्ये येऊ शकतो.
म्हणजे एकदम चांगलं मांडी घालून.
हे इथं चढायला त्रास.
हा, एकदम मांडी घालून तो कापून.
आज सकाळी मी घरी असताना आमचे मॅनेजर साहेब विकास कोतकर आणि संजयजी गाबा यांचा फोन आला का नेकबाल कुरेशी हे तीन मॅनेजर दुकान उघडलं. उघडल्याबरोबर इथं आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं का इथं आपल्या दुकानात काहीतरी चोऱ्या झालेल्या आहेत, गल्ले तोडलेले होते, सगळं सामान अस्ताव्यस्त होतं. तातडीने बंगल्यावरून येतानाच मी छावणी पोलीस स्टेशनला खबर देऊन आलो. तितक्यात फार कमी वेळात छावणी पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी सर्वजण ताबडतोबीने आले आणि त्यांनी सगळी चौकशी केली. तोपर्यंत आम्ही कोणत्याही वस्तूला हात लावला नव्हता. आणि विशेष म्हणजे माझं पूर्ण 4 मजली शॉप सगळीकडनं 2-2 3-3 शटर, बारीक जाळ्या, मधून कोणी येणारच नाही ही अगदी 100% खात्री होती. सगळं शोधून झाल्यावर कुठंच काही मिळेना का कोणी लहान मुलगा किंवा चोर रात्रीच दुकानात बसून राहिलेला आहे का, ती खबरदारी घेतली गेली. मात्र तसं काही झालं नाही. मग बाजूला देवी मंदिरच्या ट्रस्टींचं बांधकाम चालू होतं, त्या अपूर्ण बांधकामातून तिथली ग्रिल तोडून आणि अगदी छोट्याशा जागेतनं एक्झॉस्ट फॅन काढून पुढच्या ग्रिल तोडून त्या समोरच्या एका एकदम शरीरयष्टीने कमी असलेल्या माणसाने दुसऱ्या मजल्यावरून प्रवेश केला आणि दुकानातल्या सगळ्या गल्ल्याला तोडून सगळी कॅश त्याने घेतली, चिल्लरला हात लावला नाही. आणि काही माझं दस्तऐवज पण का नेलं हे मला काही कळत नाही. माझं 2 ड्रावर भरून दस्तऐवज आहे, ते जवळजवळ त्यातलं 1.5 ड्रायव्हर आहे. आणि हे सगळी अशी चोरी अतिशय अशक्य गोष्टीची होती. 25 वर्षापासून कोणताही वॉचमन ठेवला नव्हता, कारण जागोजागी कोलॅप्सेबल गेट, दोन्हीकडनं शटर, तर 25 वर्षापासून कदापि असं घडलं नाही. पण ग्रिल तोडून अगदी रात्रीच्या थंडीच्या वेळेला त्याने हा सगळा कारभार केलेला आहे आणि पोलिसांनी खूप चांगलं सहकार्य करून सगळी चौकशी चालू केलेली आहे. त्यात आम्हाला काही लोकांवर संशय आहे का त्या बाबतीतही त्यांना आम्ही कल्पना दिलेली आहे आणि ह्यानंतर त्यांची पूर्णपणे सहकार्य देऊन चौकशी चालू आहे. पण असं कधी घडू नये असं मला वाटतं. पण ज्या पद्धतीने हे जे झालं आहे तर पेट्रोलिंग पोलिसांनी वाढवावं, रात्रीच्या वेळेला अनोळखी लोकांची चौकशी करावी, रात्री 12 पासून तर पहाटे 6पर्यंत, अशी माझी एक छोटीशी विनंती डिपार्टमेंटला, शासनाला, प्रशासनाला राहील. खूप खूप धन्यवाद.
किती पैसे किती गेले आपले?
पैसे 46,860.
बाकी इतर काही सामान वगैरे काही नाही?
सामान नाही, थोडं दस्तऐवज गेलंय असं डाऊट आहे. आता ते सगळं चेक करू तेव्हा माहीत पडेल. सगळे कपाट उस्तरलेले होते, सामान अस्ताव्यस्त केलेलं होतं, हां, आणि दस्तऐवज किती गेलेले, काय गेलेले ते आता सगळं चेक केलेलं माहीत पडेल, कारण मिक्स दस्तऐवज ते सामाजिक असेल, ऑडिट रिपोर्ट असतील, काही सरकारी कागद, काही जे काही माझं रोजचं काम असतं ते कामाचे 2 ड्रॉवर भरलेले होते पूर्ण, आणि त्यातले जवळजवळ 2 ड्रॉवर भरलेले होते, 1.5 ड्रॉवर जसंच तसं मिळालं आहे.
शंका
आता पुढे मी चेक केल्यावर मला ते कळेल.